Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. आपण फिफ्थ स्टँडर्डचा Multiplication and Division हा लेसन स्टार्ट केलेला आहे. आता या मल्टिप्लिकेशनमध्ये काही वर्ड प्रॉब्लेम्स आहेत. हे वर्ड प्रॉब्लेम्स एक्झाममध्ये आल्यानंतर कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचे, let's see student. म्हणजे एका शाळेतल्या सातशे पंचेचाळीस विद्यार्थ्यांनी each of them prepare twenty five paper bags. एका विद्यार्थ्यांनी पंचवीस पेपरपासून पिशव्या बनवल्या, जेणेकरून प्लास्टिकच्या ऐवजी त्या पेपरच्या पिशव्या त्यांनी वापरल्या पाहिजे. What was total number of paper bags made? मग त्या एकूण सगळ्या विद्यार्थ्यांनी मिळून किती पिशव्या बनवल्या असेल? सगळ्यांना माहिती आहे एका विद्यार्थ्याने ट्वेंटी फाय बनवल्या, मग सेवन फॉर्टी फाय विद्यार्थ्यांनी किती बनवल्या कसं काढणार तुम्ही? Seven forty five multiply by twenty five झाला आपला आन्सर. ठीक आहे, म्हणजे मल्टिप्लिकेशन एकावरून अनेकाची किंमत काढायची, फ्रॉम वन टू मेनी आपल्याला व्हॅल्यू फाइंड करायची असेल तर आपण काय करत असतो, तिथे मल्टिप्लिकेशन करत असतो. ठीक आहे, सो फर्स्ट ऑफ ऑल आपण सोल्युशनमध्ये काय करणार आहोत? सोल्युशनमध्ये आपण जसं ॲडिशन सबस्ट्रॅक्शनमध्ये केलं त्याच पद्धतीने, that is paper bag made by each student किंवा नंबर ऑफ स्टुडंट्स. पहिले काय करूया आपण, नंबर ऑफ स्टुडंट्स. आता बाळांनो नंबर ऑफ स्टुडंट्स किती दिले तुम्हाला? नंबर ऑफ स्टुडंट दिलेले आहे seven hundred and forty five दिलेले आहे. त्यानंतर number of paper bags made by each student, प्रत्येक विद्यार्थ्यांनी बनवलेल्या paper bag. Okay, number of paper bags made by each student, प्रत्येक विद्यार्थ्यांनी किती पेपर बॅग बनवल्या रे? प्रत्येक विद्यार्थ्याने ट्वेंटी फाय पेपर बॅग बनवल्या, म्हणून आपण काय करणार, इंटू ट्वेंटी फाय. एका विद्यार्थ्याने ट्वेंटी फाय. हां, मग तुम्ही असं पण करू शकता तुम्ही. हां, आता इथे आपल्याला मल्टिप्लिकेशनच मिळणार आहे आणि आपल्याला काय मिळणार आहे, that is pay total number of paper bags मिळणार आहेत शेवटी. इथे आपल्याला total number of paper bags paper bags. ठीक आहे, किंवा अजून एक मेथड आहे ती पण सांगते, पण ह्या मेथडने केलं तर तुम्हाला सिम्पलच जाणार आहे. एक मेथड अशी की paper bags paper bags made by each student made by each student किती आहे तुमच्या student is twenty five. Therefore paper bags paper bags made by how many students, seven hundred and forty five students. मग काय करणार, seven hundred and forty five into twenty five करणार. ही मेथडने करायचं. हां, इथे पण तुम्हाला मल्टिप्लाय करायचं, इथे पण मल्टिप्लाय करायचं, तुम्ही कुठलीही मेथड इथे यूज केली तरी चालणार आहे. ठीक आहे, सो आता आपण काय करणार आहोत, इथे मल्टिप्लिकेशन करणार आहोत.
आता मल्टिप्लिकेशन करत असताना काय करायचं, पहिले ह्या फायने ट्वेंटी फायचा टेबल येत असेल तर डायरेक्ट ट्वेंटी फायने टेबलने करा किंवा मग फायने मल्टिप्लाय केलं तरी चालणार आहे. फाय वन जा फाय, फाय फाय जा ट्वेंटी फाय, ट्वेंटी फायचा टू इथे टू कॅरी ओव्हर केला. फाय फोर जा twenty, twenty plus two twenty two, इथे आला तुमचा टू. ओके, सेवन फाय जा थर्टी फाय, हां thirty five, thirty six, thirty seven, इथे थर्टी सेवन आले. नंतर आपण काय करत असतो, इथे एक झिरो घेत असतो. त्यानंतर आपण टूने मल्टिप्लाय करूया. टू फाय जा टेन, वन काय आला तुमचा कॅरी ओव्हर. टू फोर जा eight, eight plus one nine आणि टू सेवन जा फोर्टीन, इथे काय झालं तुमचे फोर्टीन. मग आता आपण इथे ॲडिशन करू, फाय प्लस झिरो फाय, इथे टू, नाईन प्लस सेवन किती आले सिक्स्टीन. हां, इथे काय हा फोर इथे पाहिजे होता, हां इथे one carry over. Four plus four किती झाले तुमचे एट. सो सगळ्या विद्यार्थ्यांनी मिळून किती पेपर बॅग्स मिळवल्या बनवल्या रे तुमच्या eighteen thousand six hundred and twenty five एवढ्या पेपर बॅग सगळ्या विद्यार्थ्यांनी मिळून बनवल्या आहे. याला मी बॉक्स करते. ओके, ही आपल्याला तुम्ही या मेथडनी पण सॉल्व्ह करू शकतात. आता पुढे पुढे आपल्याला काय करावं लागणार, पूर्ण वाक्यात उत्तरं लिहावं लागणार आहे. काय, that is total number of total number of paper bags, name number of paper bags made by all students. हां, मेड बाय ऑल स्टुडंट म्हटलं तरी चालणार आहे. हां, eighteen thousand six hundred and twenty five एवढ्या पेपर बॅग सगळ्या विद्यार्थ्यांनी मिळून बनवलेल्या आहे. साधं होतं, number of students seven forty five होते, प्रत्येकाने बनवलेल्या पंचवीस बॅगा होत्या. मग सगळ्यांनी मिळून किती बॅगा काढायच्या आहे, मग एकावरून अनेकाची किंमत काढताना आपण गुणाकार करतो. सेवन फोर्टी फायला ट्वेंटी फायने मल्टिप्लाय केलं, आपल्याला आन्सर इथे मिळालेलं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये हे एक्झाम्पल नोट डाऊन करा. चला बघूया आपला next example. Student, next example is in front of you. Next example काय आहे, that is in plantation. हां, झाडं लावण्याचा प्रोग्राम असतो ना दरवर्षी पावसाळ्यामध्ये आपण खूप सारे झाडे लावत असतो. तसं एक कॅम्पेन होतं, त्या कॅम्पेनमध्ये काय झालं, in saplings of two hundred and fifteen medicinal trees have been planted, म्हणजे औषधी वनस्पती लावण्याचं ठरलेलं आहे. दोनशे पंधरा औषधी वनस्पती लावायची आहे. In each of the one thirty two rows of trees, हां म्हणजे एकशे बत्तीस रांगांमध्ये दोनशे पंधरा मेडिसिनल प्लांट्स आपल्याला लावायचे आहे. How many saplings there are in the plantation all together, मग किती झाडं लावली जातील. हां, रांगा किती आहेत तुमच्या एकशे बत्तीस, त्याच्यामध्ये किती लावायचे आहे दोनशे पंधरा, एका रांगेत टू हंड्रेड अँड फिफ्टीन. मग अशा एकशे बत्तीस रांगांमध्ये किती काढणार तुम्ही, two hundred and fifteen multiply by one thirty two, अशा पद्धतीने करणार आहोत. सिम्पल एक्झाम्पल आहे. From one to many we always do the multiplication process. एकावरून अनेकाची किंमत काढताना आपण नेहमी गुणाकार करत असतो. सो आपण सोल्युशनमध्ये काय लिहिणार आहोत नेहमीप्रमाणे, that is number of trees, number of saplings, number of saplings, number of saplings, saplings म्हणजे रोपर. ओके, किती आहे number of sapling? Number of sapling आहे तुमचे टू हंड्रेड अँड फिफ्टीन. त्यानंतर नंबर ऑफ रोज पण दिलेला आहे. नंबर ऑफ रोज म्हणजे एवढ्या रांगांमध्ये आपल्याला लावायचं आहे, number of rows. Okay, so रांगा किती दिलेल्या आहे तुम्हाला? रांगा दिलेल्या आहे तुम्हाला one hundred and thirty two. आपण त्याला काय करणार? Multiply one hundred and thirty two. मग काय मिळणार आहे आपल्याला? टोटल नंबर ऑफ सॅपलिंग मिळणार आहे. एकूण किती प्लांटेशन झालेलं आहे तेवढ्या सगळ्या रोपांची संख्या, total number of total number of sapling saplings. ठीक आहे. आता काय करणार? टू हंड्रेड अँड फिफ्टीनला वन थर्टी टूने आपल्याला मल्टिप्लाय करायचं. पहिले आपण काय करत असतो, या टूने पूर्ण याला मल्टिप्लाय करून घेत असतो. सो टू फाय जा ten, carry over one. Okay, two zero two one जा टू, टू प्लस वन किती झाले तुमचे? थ्री झाले. टू टू जा फोर, नंतर इथे काय आला तुमचा? झिरो घेतला. थ्री फाय जा थ्री फाय जा फिफ्टीन आले, फिफ्टीनचा वन कॅरी ओव्हर वन असाच लिहिते मी तुम्हाला. ठीक आहे, हां, पाहिजे तुम्ही अशा रेषा मारून घ्या म्हणजे तुमचं कन्फ्युजन होणार नाही आहे. थ्री फाय जा फिफ्टीन, फिफ्टीनचा फाय इथे वन काय करतो आपण कॅरी ओव्हर, थ्री वन जा थ्री प्लस हा वन किती झाला तुमचा फोर, आणि थ्री टू जा किती झाले तुमचे सिक्स. त्यानंतर काय घेतो रे बाळांनो आपण? टू झिरो घेत असतो. गुणाकार सगळ्यांना माहिती आहे. थ्री डिजिटला थ्री डिजिटने कसं मल्टिप्लाय करायचं ऑलरेडी मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये समजावून सांगितलं आहे. ठीक आहे. सो वन वनने मल्टिप्लाय करायचं म्हणजे किती सिम्पल आहे, कुठल्याही संख्येला वनने मल्टिप्लाय केल्यानंतर आन्सर ही तीच संख्या येत असते. सो वन फाय जा फाय, वन वन जा वन, वन टू जा टू, आणि या सगळ्यांची काय करणार नंतर आपण addition. Zero, five plus three eight, four plus four किती झाले रे तुमचे एट, एट प्लस फाय किती थर्टीन, थर्टीनचा थ्री इथे वन काय झाला तुमचा carry over, six plus one seven, seven plus one eight, इथे काय आले तुमचे टू. सो टोटल सॅपलिंग किती झाडं लावले, किती रोपं लावले त्यांनी? अठ्ठावीस हजार तीनशे ऐंशी, म्हणजे eight twenty eight thousand three hundred and eighty saplings were planted all together. Okay, मग आता आपल्याला पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं आहे. पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं म्हणजे काही वेगळं करायचं नाही, तिथूनच आपल्याला कॉपी करायचं. सो काय करायचं आहे, how many शब्द फक्त काढून टाका आणि twenty eight thousand three hundred and eighty saplings are there in plantation all together. ह्या प्लांटेशनमध्ये एकूण सॅपलिंग्स किती होते? Twenty eight thousand three hundred. फक्त how many शब्द काढायचा आणि बाकीचं ॲज it is लिहायचं. How many काढलं, पुढे काय लिहायचं आपला answer twenty eight thousand three hundred and eighty saplings. हां, सॅपलिंग्स पुढची ओळ तशीच तशी कॉपी करायची आहे. Are there in plantation all together. Okay, so अशा पद्धतीने आपण नेक्स्ट क्वेश्चन पण बघितला होता. खूप सिम्पल आहे, एकावरून अनेकाची किंमत काढायची म्हणजे मल्टिप्लाय करायचं. फक्त तुम्हाला जे दिलेल्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित लिहायच्या आणि आन्सर हे पूर्ण वाक्यात लिहायचं आहे. Okay, let's see the question number four. So student, question number C, let's see one computer cost rupees twenty seven thousand five hundred and forty rupees. एका कम्प्युटरची किंमत किती? सत्तावीस हजार पाचशे चाळीस रुपये. How much will eighteen such computer? साधी गोष्ट आहे, एका कम्प्युटरची किंमत एवढी तर अठरा कम्प्युटरची किती येईल, त्याला मल्टिप्लाय बाय एटीन करणार, तेवढी असणार आहे आपली एटीन कम्प्युटरची कॉस्ट. ओके, सिम्पल आहे.
पण सिम्पल आहे, फक्त तुम्ही काय करायचं बाळांनो, तुम्ही चूक कुठे करणार सांगते तुम्हाला. कॅल्क्युलेशन करताना कंटाळा करत असतात. हां, कॅल्क्युलेशन करताना कंटाळा करायचा नाही. दहापर्यंत वीसपर्यंत पाढे पाठ पाहिजे आपले आणि ॲडिशन नीट करायची. आन्सर तुम्हाला इझिली मिळणार आहे. Out of three out of three marks तुम्हाला याचे मिळतील आहे. ओके, सो सोल्युशन काय आहे आपलं? Example, cost of one computer दिलेली आहे. कॉस्ट ऑफ वन कम्प्युटर तिथूनच लिहिलेलं आहे. वन कम्प्युटर, एका कम्प्युटरची किंमत तुम्हाला तिथे दिलेली आहे. किती रे आहे रे आपल्या कम्प्युटरची किंमत? Twenty seven thousand five hundred and forty rupees एवढी एका कम्प्युटरची किंमत आहे. आपल्याला काय विचारलं आहे? Cost of eighteen computer. So cost of eighteen computers, अठरा कम्प्युटरची किंमत. ओके, सो इथे मिळणार आपल्याला इंटू काय करावं लागणार आहे फक्त एटीन, आणि मग आपल्याला एटीन कम्प्युटरची किंमत इथे मिळणार आहे. इथे काय मिळणार आहे तुम्हाला? Cost of eighteen computer. Okay, cost of eighteen computers, eighteen कम्प्युटर्सची किंमत इथे मिळणार आहे. मग आता एटने सगळ्याला मल्टिप्लाय करून घेऊया. एट झिरो जा झिरो, एट फोर जा थर्टी टू, थर्टी टूचा टू इथे आणि थ्री काय करतो आपण इथे डोक्यावर देत असतो. एट फाय जा, एट फाय जा किती रे? एट फाय जा फोर्टी. हां, forty plus three forty three, forty थ्रीचा three इथे, फोर काय झाला इथे. बऱ्याच विद्यार्थ्यांना इथे बघा एट झिरो जा झिरो, एट फोर जा थर्टी टू, थर्टी टूचा काय करत असतो बाळांनो आपण हा टू इथे घेत असतो आणि थ्री डोक्यावर देत असतो, कॅरी ओव्हर करत असतो. एट फाय जा, एट फाय जा किती झाले तुमचे? फोर्टी. फोर्टीमध्ये हे थ्री मिळवल्यावर काय झाले तुमचे? Forty three. मग फोर्टी थ्रीचा आपण थ्री काय लिहिला इथे, फोर काय केला आपण हा कॅरी ओव्हर केला. अशा पद्धतीने करतो, लक्षात घ्या तुम्ही. हं, मी डिटेलमध्ये हळूहळू सांगते. सो सेवन एट जा फिफ्टी सिक्स, फिफ्टी सिक्समध्ये फोर मिळवा fifty six, fifty seven, fifty eight, fifty nine, four, काय झाले तुमचे सिक्स्टी. सिक्स्टीचा झिरो इथे सिक्स काय झाला तुमचा कॅरी ओव्हर. एट टू जा, एट टू जा किती झाले तुमचे सिक्स्टीन, सिक्स्टीनमध्ये सिक्स मिळवा sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty, twenty one आणि ट्वेंटी टू. इथे काय आले तुमचे ट्वेंटी टू. त्यानंतर आपण काय करतो एक झिरो घेत असतो. आता वनने मल्टिप्लाय करायचं म्हणजे सोपंच आहे, आन्सर आपल्याला तेच मिळणार आहे. वन झिरो जा झिरो, वन फोर जा वन फोर, वन फाय जा फाय, वन सेवन जा सेवन आणि वन टू जा टू. आता आपल्याला फक्त इथे ॲडिशन करायची आहे. झिरो टू सेवन, इथे फाय, इथे नाईन आणि इथे टू टू फोर. सो मिळालेली आहे आपल्याला the cost of eighteen such computer is equal to four lakh ninety five thousand seven hundred and twenty. अशा अठरा कम्प्युटर, एका कम्प्युटरची किंमत जर तुमची सत्तावीस हजार पाचशे चाळीस आहे तर अशा अठरा कम्प्युटरची किंमत ही चार लाख पंच्याण्णव हजार सातशे वीस ही येणार आहे. So what will you write the answer? That is the cost of four eighteen such computer is equal to four lakh ninety five thousand seven hundred and twenty. चला लिहूया आपण answer in the word. Therefore the cost of eighteen computer Eighteen computer is four lakh ninety five thousand seven hundred and twenty असं पूर्ण वाक्यामध्ये तुम्ही इथे उत्तर मिळायचं, उत्तर तुम्ही लिहायचं आहे. म्हणजे तुम्हाला टू आउट ऑफ टू किंवा थ्री आउट ऑफ थ्री ह्या प्रश्नाचे आन्सर्स हे किंवा मार्क्स जे आहेत ते मिळणार आहे. समजते सगळ्यांना वर्ड प्रॉब्लेम कसा का सॉल्व करायचा? फक्त प्रश्न नीट वाचायचा, मोठ्या संख्येला छोट्या संख्येला किंवा थ्री डिजिटला थ्री डिजिटने मल्टिप्लाय करायचं, फोर डिजिटला थ्री डिजिटने. हां, एकावरून अनेकाची किंमत काढताना आपण मल्टिप्लिकेशन करत असतो, एवढं लक्षात ठेवायचं आणि हे कन्स्ट्रक्शन तिथूनच घ्यायचं आहे. वन कम्प्युटरची किंमत एवढी आहे, एटीन कम्प्युटरची एवढी, खाली आपण काय नाही, therefore cost of eighteen computer is equal to in this way. व्यवस्थित हळूहळू सॉल्व्ह करा. आणि तुम्ही आता पाचवीला आहे, त्याच्यामुळे तुम्ही हा तुम्हाला समजायला थोडं थोडा वेळ लागेल. नंतर तुम्ही सहावीला गेले सगळे एक्सपर्ट होऊन जाल, तुम्हाला सगळ्या उदाहरणांचा अर्थ पण समजायला लागणार आहे. ठीक आहे.